नमस्कार मैत्रिणींनो, न भूतो न भविष्य असा सोहळा म्हणजे 22 जानेवारीला होणारा राम मंदिरातील रामप्रतिष्ठापनेच्या सोहळ्याच्या दिवशी आपण घरी गृहिणींनी काय करायचे आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सारा देश ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहे तो सोहळा आता जवळ आला आहे. येत्या 22 जानेवारीला हा सोहळा संपूर्ण देशात, राज्यात विविध ठिकाणी साजरा होणार आहे. तो घरी आपण कसा साजरा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता या दिवशी गृहिणींनी काय करायचे तर सकाळी लवकर उठून सडा मार्जन करून दारासमोर रांगोळी काढायची, दरवाजाला व्यवस्थित पुसून तिथे कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आणि दरवाजाला फुलापानाने सजवायचे, फुलापानांचे तोरण बांधायचे आहे. देवघराला पण फुलापानांचे तोरण बांधायचे. देवघरात जर रामाची मूर्ती असेल तर त्याला षडोपचार पूजा करून फुले व्हायची. या दिवशी प्राणप्रतिष्ठापनेचा मुहूर्त दुपारी 12 वाजून 29 मिनिटे आणि 8 सेकंदाचा आहे. हा मुहूर्त केवळ 84 सेकंदाचा आहे. हा अभिजात मुहूर्त आहे, म्हणजे 12 वाजून 30 मिनिटे आणि 32 सेकंदापर्यंतच हा मुहूर्त आहे. या काळामध्ये आपण ध्वज, रामध्वज, गुढी उभारू शकतो. तो मुहूर्त टाळायचा नाही, कारण हा मुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त म्हणजे या काळामध्ये प्रत्यक्ष भगवान विष्णू सुदर्शन चक्र घेऊन सर्व पृथ्वीवरील दोषांचे निवारण करतात, म्हणून हा मुहूर्त महत्त्वाचा आहे. या काळामध्ये जर आपण गुढी उभारली तर आपल्या घरातील दोषांचे निवारण होऊन आपल्या घरात सुख शांती नांदणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी गुढीची तयारी करायची आहे. जमल्यास तोपर्यंत उपवास करायचा आणि नंतर रामाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा. ज्या अक्षदा आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत त्या आपण देवघरात ठेवून द्यायच्या. ज्यांना शक्य होईल त्यांनी अयोध्येला त्या घेऊन जायच्या आणि जायच्या आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी रामाचा फोटो किंवा रामाची मूर्ती असेल तर त्याच्या चरणाशी त्या अर्पण करायच्या. या दिवशी सगळीकडे दिवे लावायचे, आकाशकंदील लावायचे आहे. जसं दिवाळीला आपण सगळीकडे रोषणाई करतो तशी रोषणाई करायची. देवघराजवळ दिवा लावायचा. मातीच्या 5 पणत्या घेऊन त्या प्रज्वलित करायच्या आहे. 2 देवघराजवळ ठेवायच्या, 2 मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायच्या आहे आणि एक तुळशीजवळ. त्यानंतर शक्य होईल तेवढे रामरक्षा म्हणायची आहे. रामाच्या नावाचे स्मरण करायचे, रामाचा जप करायचा, रामचरित्र मानस वाचायचे. जेवढे आपल्याला रामाचे नाव घेणे शक्य होईल तेवढे करायचे. जेवढे आपल्याला रामाचे नाव घेणे शक्य होईल तेवढे करायचे.
रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यावरच रामाच्या मूर्तीच्या डोळ्यांवरची पट्टी काढणार आहे. कारण जेव्हा देवामध्ये प्राण येईल तेव्हा त्याच्या चरणापासून त्याचे दर्शन घ्यायचे असते आणि त्याची पट्टी काढल्यानंतरच त्याच्या डोळ्यामध्ये भक्ताने बघायचे आहे.
अशा प्रकारे हा सोहळा साजरा करायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.